हे एक पवित्र आणि भक्तिभावाचं अशा प्रकारचं स्वामींचं हे स्थान आहे.
इथे संकट दूर होण्यापेक्षा मला जो आनंद मिळतो तो सगळ्यात मोठा आहे.
म्हणजे भरकटलेली मनं अनेक समस्या इथे आल्यावर त्यांचं निवारण होतं.
माझी मुलगी आजारी पडली तेव्हा मी इथे आलो, तर तेव्हापासून माझ्या मुलीला बरं वाटलं.
पहिले स्वामींकडे तुम्ही तुमचं मन द्या, तुम्ही तुमची पूजा अर्चा करा, स्वामी तुमचं नक्कीच त्या शंकांचं निवारण करतील.
एक चांगलं समाधान आणि इथे आल्यानंतर सुख शांती वाटते.
मला इथे आल्यावर असं खूप पॉझिटिव्ह वाटतं की नाही, माझ्या मागे कोणीतरी उभं आहेत म्हणून.
मग त्या दिवशी माझा ना मला मनात ते असं झालं की नाही बाबा, आपण स्वामींच्या दिवसभर सेवा केली, स्वामींनी त्याचं फळ दिलं.
जेव्हा स्वामींमध्ये आले त्याच्यानंतर माझ्या जीवनामध्ये फार मोठे बदल झालेले आहेत आणि माझी लाईफ पूर्णपणे पॉझिटिव्ह झालेली आहे.
माझे आई वडील नाही आहेत, इथे मी स्वामींकडे येऊन सगळं बोलते, जे काय आहे सगळं बोलते. मला असं वाटतं माझ्या आई वडिलांबरोबर बोलते मी, असं वाटतं.
सहा महिन्यापासून माझी ड्रिंक बिंक सगळी सुटलेली आहे, तंबाखू सुटलेली आहे, मटन मच्छी सुटलेली आहे, कारण ते फक्त नामस्मरणाने झालेलं आहे सगळं.
कॅन्सर हा घरोघरी झालेला आहे, पण त्याला आपल्याला घाबरायचं नाही आहे. त्याला आपल्याला आध्यात्मिक जोड, आत्मविश्वास आपला खूप जरुरी आहे.
जन्मताना पण जे काही संकट आले तोच होता. आताही स्वामी पदोपदी त्याच्याकडे बोललेशी तो म्हणतो मला, माझ्याकडे बोलता स्वामी.
स्वामींनी स्वतःहून त्यांच्या त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना हॉस्पिटलमध्ये चालत स्वतःहून घेऊन गेलेले आहेत.
खूप वर्षापासून आम्ही पण बाळाचा प्रयत्न करत होतो, बाळ झालेलं आहे आता स्वामींच्या कृपेमुळे.
आज आपण भेट देणार आहोत ठाणे घोडबंदर रोडवर असलेल्या आनंदनगर येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राला. हे केंद्र दिंडोरी प्रणीत आहे. या सेवा केंद्राला भेट देण्यासाठी ठाणे पश्चिमेस टी एम सीच्या बस नंबर चोपन्न एकसष्ट किंवा आनंदनगर डीमार्ट घोडबंदर रोड येथे बसने वीस ते पंचवीस मिनिटात आपण मठाजवळ पोहोचू शकतो. मठात आल्यावर आपण सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यात येतो. छान हिरव्या वनराईत हा मठ वसलेला आहे. अशा स्वामींच्या केंद्रात स्वामींचे देखणे दर्शन घेऊन मन प्रसन्न होऊन आपला दिनक्रम आनंदात आणि उत्साहात जातो.
जेव्हा साक्षात स्वामी महाराज मुंबई देहरूपात कार्य करत होते, तेव्हा महाराज जेव्हा सगळ्या प्रांतात राज्यात भ्रमंती करत होते, तेव्हा मुंबईमध्ये त्यांची भ्रमंती चालू असताना ते साक्षात ह्या वटवृक्षाखाली येऊन बसून गेलेले आहेत. आणि म्हणून ह्या मठाची अशी प्रचिती आहे की इथे येणाऱ्या प्रत्येक दुःखी पीडित व्यक्तीचा प्रश्न हा सुटल्याच जातो. आपण ज्या प्रापंचिक समस्या घेऊन येतो त्याचे सगळ्यांना खूप सुंदर अनुभव आहेत की त्या समस्येमधून सगळ्यांचं निराकरण होतं. आणि म्हणून खूप कमी वेळामध्ये आनंदनगर घोडबंदरचा स्वामी मठ खूप जास्त प्रसिद्ध होण्याचं कारण की साक्षात स्वामींचे आशीर्वाद इथे आहे असं प्रत्येकाला अनुभव आणि प्रचिती येते.
हे एक पवित्र आणि भक्तिभावाचं अशा प्रकारचं स्वामींचं हे स्थान आहे.
भक्तगणांनी या ठिकाणी खूप परिश्रमपूर्वक अशा प्रकारे या स्थानाची देखभाल केली आहे, सेवा केली आहे, उभारणी केलेली आहे आणि निश्चितपणे या सगळ्या वाढत्या ठाण्याच्या भागामधल्या लोकांकरता ही एक अभूतपूर्व अशी एक मठाच्या रूपाने एक साधना करण्यासाठी, भक्ती करण्यासाठी स्वामी समर्थांचं मठ या ठिकाणी उपलब्ध झालं आहे.
इथे संकटं दूर होण्यापेक्षा मला जो आनंद मिळतो तो सगळ्यात मोठा आहे. संकटही येतच राहते, संकटाला आपण मुकाबला करायचा असतो. पण स्वामींनी एकच म्हटलं का, मी तुझ्या पाठीशी आहे, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य जे आहे हेच आपल्याला एक स्फूर्ती देणार आहे, आनंददायी देणार आहे. त्यामुळे संकटांना ज्यावेळेला आपण सामोरं जातो त्यावेळेला स्वामी आपल्या पाठीशी असतात. म्हणून मी दर गुरुवारी इथे दर्शनाला येतो आणि जेणेकरून मला हा माझा पुढचा आठवडा म्हणजे हा गुरुवार ते पुढच्या गुरुवारपर्यंत मला एक वेगळंच माझ्यामध्ये एक आनंद असतो, स्फूर्ती असते आणि संकटांना सामोरं जाण्यासाठी मला एक ताकद दिली जाते.
इथे हे स्वामींचं देऊळ आहे. मी गुरुवारी त्यांचा उपवास करते आणि ऑफिसला जायच्या आधी इथे दर्शनासाठी येण्याचा प्रयत्न करते आणि स्वामी ते करून आणतात. मला कसंही करून वेळ मिळतो आणि मी येते आणि दर्शन करते आणि माझ्या दिवसाची सुरुवात एवढी सुंदर होते, कारण का इकडे एवढी पॉझिटिव्हिटी आहे ना की त्यांनी मन प्रसन्न होतं, कामात लक्ष लागतं. आणि मी खरंच सांगते, स्वामींची पूजा अर्चा आणि त्यांची हे करा, खूप खूप आपल्याला चांगले रिझल्ट मिळतात. मनापासून त्यांची पूजा करा, मनापासून त्यांचं सगळं करा, खूप तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळतील.
ही वास्तू अशी याच्यामध्ये एवढी ताकद आहे, म्हणजे भरकटलेली मनं अनेक समस्या इथे आल्यावर त्यांचं निवारण होतं, असे स्वामींचे अनुभव आहेत. मला तर अनेकदा अनुभव आले त्यांचे. एकदम वाईट स्थितीत नोकरी गेल्यावर अशी साथ दिली. आज दोन्ही मुली उच्च शिक्षित आहेत, चांगल्या आहेत, केवळ स्वामींची कृपा. लोक इथे हक्काने येतात, बसतात, समस्या सोडवतात, आपल्या मनशांती मिळते.
मी इतकं अ, अनुभवलं आहे स्वामींचं की मला कधीही कुठेही गेलं तर मला असं वाटतं स्वामी माझ्या बरोबरच आहे, पाठीशी आहे. प्रत्येक वेळेला, प्रत्येक क्षणाला असं वाटतं स्वामी बरोबर आहे. खूपच अनुभव आलेला आहे. आणि अ, नोकरी म्हणा किंवा मुलाचं एज्युकेशन म्हणा किंवा आमचं आरोग्य म्हणा, ते स्वामी नेहमी पाठीशी आहे. तर खरंच मला खूप अ, चांगला अनुभव आला आहे.
मला पहिला स्वामींबद्दल काही एवढी माहिती नव्हती, पण दोन वर्षापूर्वी माझी मुलगी आजारी पडली तेव्हा मी इथे आलो. तर तेव्हापासून माझ्या मुलीला बरं वाटलं. एक मोठी मुलगी आहे, ते स्वामींच्या कृपेने ती इंजिनियर झाले. तेव्हापासून मी नित्य नियम दररोज सकाळी येऊन दर्शन घेऊन जातो. व स्वामींची कृपा आहे, आज व्यवस्थित चालले सर्व.
स्वामींवर एवढा भरोसा आहे ना की काही कामं अशक्य ती शक्य होऊन जातात सगळे. तेच माझे मायबाप आहेत, त्यांच्याशिवाय माझं कोणी नाही आहे. स्वामींच्यावर एवढा भरोसा आहे की विचारू नका साहेब. आणि काही पण का अडचणी आली की स्वामी सगळे काम पूर्ण करतात आमचे.
आग्रेय सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. श्री अनघा लक्ष्मी सहित श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती गुरुदेव दत्त परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. धूपं आघ्रपयामि. परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. दीपं दर्शयामि. नैवेद्यां गृहता देव भक्तिमेहाचलां कुरु. विस्मितं मे वरं देहि परत्र च परां गति. शर्कराखण्डखाद्यानि दधिक्षीरघृतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां. सत्येर्थवर्तेन परिसिञ्चयामि. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चरया रे. लीला पाशे वध करुनिया तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. यवने पुशिले स्वामी कहारे, अक्कल कोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जानसी मनीचे सर्व समर्था, विनवू किती भव हरा रे. इतुके देई दीन दयाळा, न च तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था. आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया
दोन वर्षापासून मी स्वामी समर्थांच्या मठामध्ये येतो. त्याच्यामुळे मला खूप मन शांती, सुख समाधान, घरात वगैरे सर्व शांतता आहे. आणि स्वामी समर्थांचा मठामध्ये इथंच कायमस्वरूपी स्थापित व्हावं, स्वामींची प्रतिष्ठापना व्हावी, हीच स्वामीचरणी प्रार्थना.
आज स्वामींचं स्वामींना आमचा नैवेद्य होता आणि खूप वर्षापासून करतो. स्वामींचं नाव घेतलं ना त्याच्यातच सगळं सामावून घेतात स्वामी आणि खूप छान वाटतं स्वामींचं नाव घेतल्याबद्दल. आणि स्वामींचं केलं ना तर त्यांना यश, बरकत, सुख, शांतीही मिळतेच.
मठामध्ये आलं की आपल्या मनाला फार पवित्र, शांतता, निर्मळपणा येतो. आपलं मन शांत होतं. जे काय आपल्या संसाराच्या ज्या रू त्रास असेल का जे काही असेल ते इकडे पाच मिनटं जरी बसलं तरी त्यातून आपली सुटका होते. पूर्ण वेळ होत नाही, पण स्वामींकडे जितका वेळ बसू तितकं आपलं मन शांत निरागस होतं. त्यामुळे ज्याला जे काही दुःख असेल त्यांनी स्वामींकडे यावं, बसावं. पहिले स्वामींकडे तुम्ही तुमचं मन द्या, तुम्ही तुमची पूजा अर्चा करा, स्वामी तुमचं नक्कीच त्या शंकांचं निवारण करतील आणि तुमचं आयुष्य सुखाने भरून जाईल, जसं आमचं भरलं आहे.
न घडणारी गोष्ट स्वामींच्या चरणी आल्यानंतर ती कंप्लीट होतेच. स्वामींचं नाव घेतल्यानंतर स्वामी तुम्ही हाक मारली तरी स्वामी तुमचे सं सगळी संकटं दूर करतात. आपल्याला जे हवं आहे ते ते मागायच्या आधीच आपल्याला देतात. सो माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की सगळ्यांनी जितकं होईल तितकं स्वामींचं नाव घ्या आणि त्यांच्या चरणी लीन व्हा.
स्वामी नेहमी पाठीशी राहतात ते खरंच आहे. स्वामी नेहमी आमच्या परिवाराच्या पाठीशी उभे राहिले. जेव्हा पण कुठलं संकट आलं आणि स्वामींची हाक मारली तर असं कधी नाही झालं की स्वामींनी निराश केलं आहे. प्रत्येक जो जे पण संकट असेल स्वामींनी क नेहमी दूर केलेलं आहे. खूप चांगला अनुभव आहे आम्हाला स्वामींबद्दल. स्वामी नेहमी आमच्या पाठीशी उभे राहतात.
स्वामी इतके माझे पाठीशी आहेत, अगदी तंतोतंत पाठीशी. आता माझ्याबरोबर कोणी आलं नाही, मी लांबून येते, पण मला स्वामी इतके कोण ना कोणतरी माझा हात धरतं, मला मला लिफ्ट देतात, ताई तुम्हाला मी घेऊन जातो. हे स्वामीच माझ्या बरोबर आहेत. स्वामींचं बोलायला काही शब्दच नाही आहेत.
दर्शन घेतलं ना दिवस माझा एकदम छान जातं, एकदम व्यवस्थित जातं. काही अडी अडचणी आली एकदम एकदम शांत डोक्याने एकदम होऊन जातं ते. खूपच सुंदर, म्हणजे एकदम मन असं एकदम हे होऊन जातं. आणि मी रोजच येते ते रोजच येते.
या मठात आल्यानंतर एक एक सुख समाधान अशी एक म्हणजे दिवसभरातले चोवीस तासातले एक क्ष क्षण असतो. इथे जी शांतता मिळते, इथे ती स असं एक अशी एक एनर्जी आहे, तो पॉझिटिव्हनेस आहे या जागेत, या मठात, या वास्तूत. ते एक समाधान. काही प्रश्न असतात मनातले किंवा आपण कोणाशी बोलू शकत नाही, ते आपण स्वामींशी की असे मनातल्या मनात बोलून त्याची काही उत्तरं इथे येऊन प्राप्त होतात. एक चांगलं समाधान आणि स इथे आल्यानंतर सुख शांती वाटते.
दर गुरुवारी आम्ही स्वामींच्या मठामध्ये येतो.
खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं इकडे आल्यानंतर. दिवस पूर्ण आमचा खूप छान जातो, काम व्यवस्थित होतं.
आणि मीही दर गुरुवारी न चुकता स्वामींना मठामध्ये भेटतेच. मलाही माझा दिवस खूप प्रसन्न जातो स्वामींच्या मठात आल्यानंतर आणि माझी खूप श्रद्धा आहे स्वामींवर.
श्री स्वामी समर्थ केंद्र हे स्थापन करतेवेळी येथील स्वामी भक्तांना बऱ्याच अडचणी आल्या आणि त्यावर मात करून श्री स्वामी समर्थांचा सुंदर असा मठ झाला. या केंद्रात दिंडोरी प्रणित विविध कार्यक्रमांचे तसेच बालसंस्कार वर्ग घेतले जातात.
मठ तिथं होता पहिला, तिथून इथं आणला आम्ही. आ हे किती बाऱ्या तोडलं, काय झालं हे काय सांगता येणार नाही. बरेचसे तोडलं तोडलं तोडलं, पुन्हा योगायोगानं एकनाथ शिंदे साहेबांना आम्हाला बोलावून घेतलं, मुलाखत घेतली, त्यानं जागाही दिली आम्हाला. तेव्हापासून ही झालं. आता ही मंडप झाला ह्या वर्षी, मूर्ती आणून बसविली, सगळं झालं, आनंद वाटायला आम्हाला. आता आता पहिल्यासारखं राहिलं नाही तर आता असंच राहावं ही आमची विनंती चालली आहे. गाई आहेत पाठीमागं, गाईला जागा आहे. बरेचसे लोक येतात, भाविक मंडळी दर्शन घेते, जातेत येतेत, बसायला जागा एवढी छान आहे, बघायचं काम नाही, रम्य आहे जागा, म्हणून इथं थांबले स्वामी बिन भक्त बी येतात असे.
दर गुरुवारी इकडे भंडारा केला जातो, आरतीनंतर भंडारा केला जातो. परत वर्षानुवर्ष दत्तजयंती हा आमचा खूप मोठा सोहळा असतो. दत्तजयंती आहे, स्वामी जयंती आहे, स्वामी पुण्यतिथी आहे. बऱ्याचशा सेवा इथे आम्ही केल्या जातात. दर गुरुवारी, दर सोमवारी असे मध्येच आम्ही शिवलीलामृत पण हे घेतलं आहे. नंतर तुम्हाला गुरुचरित्र पारायण घेतलं जातं, दुर्गा सप्तशती पारायण घेतलं जातं. महिलांचा पण एक साठ सत्तर महिलांचा खूप मोठा ग्रुप आहे. त्यांचा वारंवार ते दर दर आठवड्याला त्यांचा काही ना काही प्रोग्राम हे चालूच असतात. कुठला प्रोग्राम नाही असं नाही.
आपली जी खरी संपत्ती आपले मुलं, परमपूज्य गुरुमाऊली सांगतात की अगदी गर्भामध्ये असण्यापासून संस्कार हे गरजेचे आहे. तर गर्भसंस्कार हा जो विषय आहे, गर्भसंस्कार, बालसंस्कार, शिशुसंस्कार आणि युवा प्रबोधन, त्या अंतर्गत आपण आपल्या आनंदनगरच्या केंद्रात पण विनामूल्य हे कार्य चालवतो. दर रविवारी सकाळी दहा वाजता बालसंस्कार वर्ग घेतले जातात. आज त्याला तीन वर्ष झालेले आहे की मुलांना जे आपलं अध्यात्म आहे ते का करायचं आणि त्या अध्यात्माला विज्ञान कसं जोडलं गेलेलं आहे हे त्या बालसंस्कार वर्गात आपण शिकवतो.
जी आमच्याकडे मुलं येतात ती आम्ही त्यांना स्तोत्र मंत्र सगळं शिकवतो, तर ती लोकं ती ऐकून ऐकून ती खूप हुशार बनल्यात मुलं आणि सगळं तसंच आचरण आणतात ती मुलं.
सणवार असेल तर ते साजरा केल्या जातात. मुलांचे वाढदिवस असेल ते साजरा केला जातो. परत संस्कृतमध्ये गाणं म्हणून त्यांचा वाढदिवस साजरा केला जातो. त्यानंतर काही खेळ घेतले जातात. मुलांना.
चांगलं बुद्धीचा वापर हो व्हावा म्हणून त्यां असे गेम घेतले जातात. त्यानंतर प्रसाद दिला जातो, खायला दिलं जातं. नंतर नावं घेऊन मग त्याला सोडले जातात.
तर मी इकडे सेवा करायला येतो रोज. मी इकडे झाडू मारतो. स्वामींमुळे मी आहे. स्वामींच्या इकडे मी आलो की रोज पहिलं झाडू मारतो. मग नंतर दहा वाजता आरती होते. दहा वाजता आरती झाली की मग मी घरी जातो. त्याबद्दल मी एवढं सांगू इच्छितो. श्री स्वामी समर्थ.
मी दोन हजार तेरापासून सेवा करतो. स्वामींची बहुत जास्त जास्त माझ्या अनुभव आलेला आहे. माझी आजारी मंडळी पडलेली होती, ती नीट झालेली आहे. त्यामुळं मी स्वामींची सेवा दोन हजार तेरापासून करतो. आज दोन हजार चा चोवीस आहे.
दर्शनाला भक्त जमाले, स्वामीचं नाव कसं जगत गाजले, स्वामीचं नाव कसं जगत गाजले. भक्त भेटले एकमेका, स्वामीचा जय जयकार बोला. भक्त जमाले दर्शनाला, स्वामीचं नाव कसं जगत गाजले. भक्त आले पायी पायी, कपाळी चंदन लावी. दर्शनाला भक्त जमले, स्वामीचं नाव कसं जगत गाजले. भक्त भेटले एकमेका, स्वामीचा जय जयकार बोला. दर्शनाला भक्त जमले, स्वामीचं नाव कसं जगत गाजले. स्वामी समर्थ महाराज की जय.
येथे येणाऱ्या स्वामी भक्तांना स्वामी त्यांच्या सदैव पाठीशी राहतात, त्यांच्यावर आलेली संकटं दूर करतात आणि त्यांचा सांभाळ पित्याप्रमाणे करतात. या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात येणाऱ्या स्वामी भक्त हा स्वामींच्या प्रेमापोटी येतो.
दरवेळी जेव्हा मला संकट आली आहे किंवा मी कुठल्या तरी एका गोष्टीमध्ये ट्रॅप झाली आहे, तेव्हा जेव्हाही मी इथे आली आहे, मी स्वा स्वामींकडे फक्त फक्त हात जोडून नमस्कार करून माझ्या मनातलं जी गोष्ट सांगितलं ते मला आजपर्यंत स्वामीने पूर्ण करून दिलेलं आहे. मला इथे आल्यावर असं खूप पॉझिटिव्ह वाटतं की नाही, माझ्या मागे कोणीतरी उभं आहेत म्हणून. आणि स्वामीचं नामस्मरण केलं ना तरी खूप बरं वाटतं.
एक पॉझिटिव्ह एक्सपिरियन्स आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे इथे, जी मला वाटतं की जो कोणी माणूस, मी खूप लोकांना इथे आणलं आहे, मी माझ्या ऑफिसच्या लोकांना इथे आणलं आहे, कारण मला जी पॉझिटिव्हिटी नेहमी इथे वाटली आहे ती त्यांनाही वाटली आहे. आणि आजही मला खूप ह्या गोष्टींचा अभिमान आहे की मी जेवढं ग्रो करते ना त्याच्यामध्ये स्वामींचा नक्की खूप मोठा आशीर्वाद आहे.
तर माझे काही थोडेसे पर्सनल प्रॉब्लेम होते, माझा नोकरीचा विषय होता. दत्त जयंतीचा दिवस होता आणि आमचे एक गुरुजी आहेत, येंदे गुरुजी म्हणून, की त्यांनी मला मार्गदर्शन केलं की सुनील तुझे खूप प्रॉब्लेम्स आहेत तर मला कळतायत, तू एक काम कर, आज ना कुठली तरी एक सेवा घे. तर त्या दिवशी मी चप्पल सेवा घेतली. मला सांगायला खूप आनंद होतो या गोष्टीबद्दल. चप्पल सेवा मी रात्रभर चप्पल सेवा सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी रात्री नऊ वाजेपर्यंत मी चप्पल सेवेला होतो. स्वतः मला इथल्या सेवेकरांनी विचारलं, अरे तू जेवणार कधी? तर मी म्हणलं मी जेवणार पण थोड्या वेळाने जेवीन. आणि अकरा साडे अकराला मी जाऊन जेवलो. त्याच्यानंतर एक वाजेपर्यंत मी इथे उभा होतो मठामध्ये. पण तो दिवस ना मी आजही कधी विसरू शकत नाही, कारण त्याच दिवशी सकाळी जेव्हा मी माझे मेल चेक केले ना, तेव्हा सकाळी चार वाजता मला कंपनीचा मेल आला होता की तू आठ तारखेपासून जॉईन कर म्हणून. म्हणजे मी माझ्या मनिदानी पण नव्हते की मी तिथे इंटरव्ह्यू कधी दिले ना, ते विसरून पण गेलो होतो मी. पण एवढे दिवस जे काम होत नव्हतं ते त्या दिवशी ते मार्गी लागलं. मग त्या दिवशी माझा ना मला मला ते असं झालं की नाही बाबा, आपण स्वामींच्या दिवसभर सेवा केली, स्वामींनी त्याचं फळ दिलं.
जेव्हा स्वामींमध्ये आले त्याच्यानंतर माझ्या जीवनामध्ये फार मोठे बदल झालेले आहेत आणि माझी लाईफ पूर्णपणे पॉझिटिव्ह झालेली आहे. मी सर्वांना सांगेन की तुम्हाला जर काही आयुष्यामध्ये संकट असतील तर फक्त स्वामींना मनापासून साथ घाला. त्यांच्या त्यांच्या या मठामध्ये किंवा कोणत्याही मठामध्ये स्वामींची सेवा करताना मला खूप काही अनुभव आलेत, तर तुम्ही स्वतः हे अनुभव घेऊन आहे ना तुमच्या आयुष्यामध्ये फार मोठं परिवर्तन आणू शकता. तुमच्या आयुष्यातले सगळे संकट दूर होतात, जसे माझे झालेले आहेत. माझे खूप छान अनुभव आलेले आहेत मला, पण आता सांगायला कम वेळ कमी पडेल इतके अनुभव मी घेतलेले आहेत आणि अजूनही घेते. तर माझी सर् सर्वांना हीच विनंती आहे की तुम्ही सर्वांनी स्वामींमध्ये स्वामी समर्थांचं नाव घेऊन जर सेवा दिली, सेवा केली आणि स्वतः अनुभव घेतले तर तुम्हाला तुमच्या आयुष्यामधले संकट दूर करण्यासाठी एक मोठा अनुभव घेता येईल आणि तुमचे संकट शंभर टक्के हजार टक्के दूर होतात, जसे माझे झालेले आहेत.
स्वामींनी प्र पावला पावला प्रचिती देतात स्वामी. माझे आईवडील नाही आहेत इथे, मी स्वामींकडे येऊन सगळं बोलते, जे काय आहे सगळं बोलते. मला असं वाटतं माझ्या आईवडिलांबरोबर बोलते मी, असं वाटतं. स्वामींनी प्रत्येक पावला पावली मला त्यांची प्रचिती दिली, त्यांचा अनुभव दिलेला आहे. त्यांना सांगूनच सगळी कामं करते, सगळं काही करते. स्वामीशिवाय दुसरं कोणीच नाही. स्वामी आहे तर आम्ही आहे. स्वामींना स म्हणजे सुख दुःख सगळ्यात म्हणजे स्वामीच आहे. सुख दिलं तरी स्वामी, दुःख दिलं तरी स्वामी.
सहा महिन्यापूर्वी मी ड्रिंक करत होतो. आज माझी सहा महिन्यापासून माझी ड्रिंक बिंक सगळी सुटलेली आहे, तंबाखू सुटलेली आहे, मटण मच्छी सुटलेली आहे. कारण ते फक्त नामस्मरणाने झालेलं आहे सगळं. टन मी ट्वेंटी वन सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत नामस्मरण माझं चालू असतं.
अशोक यांनी आपला खरा अनुभव सांगितलेला आहे आणि हे व्यसनाधीन होते आणि स्वामींच्या मार्गी आल्यानंतर यांचं व्यसन दूर झालेलं आहे आणि यांचा असंच यांच्या मागे स्वामी समर्थ उभे राहू आणि यांच्याकडनं अजून चार स्वामी भक्त निर्माण हो, हीच स्वामीचरणी इच्छा. गुरुदेव दत्त.
प्लस लोकांना मी अनुभव देतो की तुम्ही व्यसनमुक्त व्हायचं असेल तर स्वामींच्या मठात दर गुरुवारी जावा, नामस्मरण करा, याच्याशिवाय दुसरं काहीच नाही.
मला कॅन्सर डिटेक्ट झालं होतं. त्या कॅन्सरमध्ये मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला लवकरात लवकर करायचं आहे. तर मी ते सगळे डॉक्टर प्रोसिजर तर केलेच आहे, पण सगळ्यात पहिले मी दिंडोरीला गेले. दिंडोरीला माऊलींना माऊलींची सेवा घेतली व काढा घेतला, ती सगळी सेवा पूर्ण केली आणि वैज्ञानिक उपचार पण सगळे मी केले. आज माझा अनुभव हा आहे की मी सहा महिन्यात मी बालसंस्काराला पुन्हा वापस आले आणि पूर्ण प्रोसिजर माझे कंप्लीट झाले आहे. माझा सांगण्याचा उद्देश हाच आहे की कोणीही माऊली म्हणतात की कॅन्सर हा घरोघरी झालेला आहे, पण त्याला आपल्याला घाबरायचं नाही आहे. त्याला आपल्याला आध्यात्मिक जोड, आत्मविश्वास आपला खूप जरुरी आहे, जसा माझा महाराजांवर आहे. मला पूर्णपणे त्यांच्यावर पूर्ण विश्वास होता, म्हणून मी आज आजारातून बाहेर आली आहे.
जेव्हा जेव्हा असं काहीतरी खूप तुमच्या आयुष्यामध्ये असं तुम्हाला डाऊनफॉल वगैरे असतो, तेव्हा एक साधं म्हणजे स्वामींचं फक्त तारक मंत्र मी म्हणतो. आणि मी बऱ्याच वेळेला मा माझा स्वतःचा अनुभव आहे ना, एवढं तारक मंत्र एवढंच मी म्हटलं ना तरी पण माझ्या आजूबाजूच्या जे निगेटिव्ह गोष्टी होत्या किंवा काय, त्यातनं मला उभं राहायला मदत मिळते. आणि मी तर हेच म्हणेन की म्हणजे मी आता ऑफिसला जाताना दर गुरुवारी येऊन जातो. माझं असं बाकी कसं मी खूप वेळ देतो देवासाठी असं वगैरे नसतं, पण एक मठात आलं ना एक मा मानसिक समाधान असतं आणि त्यामध्ये कुठेतरी एक ऊर्जा मिळते की आपण बाबा व्यवस्थित पुढे चालू शकतो.
तेव्हापासून समजायला लागलं स्वामीने सगळ्या संकटातून सांभाळलंय. म्हणजे आता माझ्या मोठ्या मुलाचं तर सगळं जन्मल्यापासून तेच बघतात आहे. तो जन्मताना पण जे काही संकट आले तोच होता. आताही स्वामी पदोपदी त्याच्याकडे बोललेशी तो म्हणतो मला, माझ्याकडे बोलतात स्वामी. आणि इवन आम्हालाही सगळ्या गोष्टीत मार्गदर्शन दाखवतात. संकट खूप येतात, पण असे मधीच एक असं संकेत देतात स्वामी आणि आम्हाला वाचवतात. असे डोंगरासारखे संकट येतात, पण एक स्वामींची एक छोटीशी एक ज्योतसारखी येते ना, आम्ही वाचतो.
आत्ताच सध्या माझ्या हजबंडला, माझ्या नवऱ्याला जे काही बरं नव्हतं, जस्ट त्यांनी गुरुवारच्या दिवशी स्वामींनी स्वतःहून त्यांच्या त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना हॉस्पिटलमध्ये चालत स्वतःहून घेऊन गेलेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांच्यावरती उपचार करून त्यांना व्यवस्थित परिपूर्ण निरोगी करून परत घरी आणलेलं आहे. स्वामींचं महत्त्व किती सांगू हे आमच्या लोकांनाच माहिती आहे.
मी जेव्हा स्वामींचं दर्शन घेतलं त्या दिवशीपासून माझ्या जे जीवनात घडतंय ते म्हणजे सांगण्याच्या हेच आहे की नवीन नवीन माझ्या म- जीवनामध्ये घडायला लागलं आहे. एकतर माझं नवीन घर चांगलं बनलं आहे, दुसरं की खूप वर्षापासून आम्ही पण बाळाचा प्रयत्न करत होतो, बाळ झालेलं आहे आता स्वामींच्या कृपेमुळे.
आणि खूप काही असे स्वामींचे आशीर्वाद आहे की आमच्यावरती की सगळं काही सुख आहे, समृद्धी सगळं चांगलं चालू आहे.
जेव्हापासून मी स्वामींची भक्ती करायला लागलो, माझ्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. माझी परिस्थिती सुधारलेली आहे, माझी आर्थिक परिस्थिती खूप सुधारलेली आहे. त्याच्यामुळे मी दर गुरुवारी स्वामींची भक्ती करायला इकडे येत असतो.
स्वामींच्या मठामध्ये आल्या, सेवेमध्ये आल्यापासून मला खूप चांगले अनुभव आलेले आहेत. स्वामींच्या स्वामींनी माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. माझं छोटं घर होतं, आता मला मोठं घर पण स्वामींनी सगळं मिळवून दिलेलं आहे आणि आता सगळं माझं छान चाललेलं आहे. माझ्या तिन्ही मुल तीन मुली आहेत मला आणि सगळ्या माझ्या मुलींचं सगळं छान चाललेलं आहे आणि इंटरनॅशनल श स्कूलमध्ये त्या शिकत आहेत आणि माझ्या नवऱ्याच्या बिझनेसमध्ये पण खूप ग्रोथ होत आहे.
या श्री स्वामी समर्थ केंद्रात येणारा स्वामी भक्त हा स्वामींच्या प्रेमापोटी येतो. हे केंद्र निसर्गाच्या सानिध्यात विशाल वटवृक्ष झाडे असल्याने हिरवागार परिसर आणि गोशाळा असल्यामुळे शांत पॉझिटिव्ह एनर्जी प्रेरित आहे. त्यामुळे येथे भक्त स्वामींच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने येतात. आयुष्याच्या वाटेवर काटे खूप होते, पाय देता देता सावरलो, कारण स्वामी पाठीशी होते. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.